दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट, मेंदुरोगतज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी सोलापूरमधील स्वतःच्या निवासस्थानी दोन गोळ्या डोक्यात झाडून घेतल्या, अशी प्राथमिक माहिती समोर येत होती. सोलापूर शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. अनेकांना जीवदान देणाऱ्या डॉक्टरनं स्वतःचं आयुष्य का संपवलं, यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. शहराच्या रामवाडी परिसरामध्ये असलेल्या वळसंगकर रुग्णालयानं आजवर अनेक मेंदुरोग रुग्णांना जीवनदान दिला. त्याच रुग्णालयाच्या डॉक्टरांनी टोकाचं पाऊल का उचललं, याबाबत अद्याप माहिती समोर आली नाही. त्यांच्या आत्महत्येमागचं कारण अद्याप अस्पष्टच आहे. घरगुती कारणांमुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अनेक दिवसापासून आपली प्रॅक्टिस कमी केली होती. त्यांची प्रॅक्टिस कमी झाली असताना त्यांच्या आत्महत्येची धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील पहिले न्यूरोलॉजिस्ट होते. डॉक्टर वळसंगकर यांनी मेंदूवर विविध आणि अत्याधुनिक पद्धतीनं उपचार करण्यासाठी अत्याधुनिक रुग्णालय सुरू केलं होतं. सोलापूरमध्ये न्यूरोलॉजी क्षेत्रात क्रांती घडवणारे डॉक्टर शिरीष वळसंगकर म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्यानं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अनेक महिन्यापासून वयोमानानुसार प्रॅक्टिस बंद केली होती. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास त्यांनी राहत्या घरी बंदुकीतून दोन गोळ्या स्वतःच्या डोक्यात झाडून घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कुटुंबातील सदस्यांनी ताबडतोब डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना जखमी अवस्थेमध्ये स्वतःच्याच रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अशा प्रकारे आत्महत्या केल्यानं सोलापूरसह संपूर्ण राज्यातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.